नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात अन्यथा लाडकी बहीण योजना बंद पडेल, अजित पवार यांनी का केले असं वक्तव्य, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेसंबंधित अजित पवार यांनी केलेलं वक्तव्य काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अन्यथा लाडकी बहीण योजना बंद पडेल, अजित पवार यांनी का केले असं वक्तव्य. बघा, या ठिकाणी संपूर्ण सविस्तर माहिती माझी लाडकी बहीण योजना संदर्भात. राज्यभरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला भरघोस प्रतिसाद मिळत आहे. राज्यभरात लाखो महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज देखील दाखल केलेले आहेत, करत आहेत. लवकरच या योजनेसाठी अर्ज भरलेल्या महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. अर्थमंत्री अजित पवार यांनी अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. तसेच महिलांना या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन देखील केले आहे. आता अजित पवारांनीच लाडकी बहीण योजना बंद पडेल असं वक्तव्य केले आहे. अजित पवार यांनी असं वक्तव्य का केले आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, एवढी चांगली लाडकी बहीण योजना आणली तरी विरोधक टीका करतात असे म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या योजनेवर टीका करणाऱ्यांचा चांगलाच समाचार घेतला. बहिणींनो, हा दादाचा वादा आहे, लाडकी बहीण योजना सुरू केली, मी असेपर्यंत योजना बंद पडू देणार नाही, पण बहिणींनो, आपल्या सरकारने ही योजना सुरू केली, आता तुमची पण जबाबदारी आहे. बघा पुढे काय अपडेट आहे. विधानसभेला तेवढं लक्षात ठेवा, अन्यथा ही योजना बंद पडेल असेही सांगायला ते विसरले नाहीत. बजेटमधील सर्वात महत्त्वाची ही योजना असून 2.5 कोटीपेक्षा जास्त महिलांना या योजनेचा या ठिकाणी लाभ होईल असे अजित पवार म्हणाले. 105 लाख महिलांनी लखपती योजनेचा लाभ घेतला. यापुढे मुलींना शासन 100% मोफत शिक्षण देणार, शेतकऱ्यांना मोफत वीज देणार असल्याचेही या ठिकाणी अजित पवार म्हणाले. बघा, जुलै 2024 पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू करणार असल्याचं अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलं.
दरवर्षी या योजनेसाठी 46,000 कोटीचा निधी उपलब्ध केला जाणार आहे आणि 21 ते 65 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. बघा, जुलै 2024 पासून या मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana लागू करणार असल्याची घोषणा अर्थमंत्री माननीय श्री अजित पवार यांनी अधिवेशनात केली होती. दरवर्षी या योजनेसाठी 46,000 कोटीचा निधी या ठिकाणी उपलब्ध केला जाणार आहे आणि 21 ते 65 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. बघा, एकूणच या ठिकाणी अशा पद्धतीने ही जी योजना आहे ती चांगली योजना आहे. विरोधक हे टीका करत आहेत, परंतु या योजनेवर टीका करणाऱ्यांचं मी समाचार घेणार आहे. परंतु हा जो वादा आहे तो दादांचा वादा आहे, बहिणींनो, हा दादांचा वादा आहे असं लाडक्या बहिणींना या ठिकाणी उद्देशून ही योजना सुरू केलेला आहे. आणि मी असेपर्यंत म्हणजे अजित पवार असेपर्यंत ही योजना या ठिकाणी बंद पडू देणार नाही असंही आपल्या लाडक्या बहिणींना सरकारने अर्थातच अजित पवारने या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी अन्यथा लाडकी बहीण योजना का बंद पडेल आणि अजित पवार यांनी असं केलेलं काय वक्तव्य आहे ते या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्णपणे व सविस्तरपणे या ठिकाणी पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.